नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता ॲडव्होकेट किल्लेदार आता काव्याला फोन लावत असतो, काव्याने डिवोर्स पेपरची सगळी नोटीस आता वकिलाला दिलेली असतात, तेव्हा म्हणून ते त्या काव्याला फोन लावतात आणि म्हणतात की थोडा वेळ झाला, मलाही वेळ नव्हता म्हणून थोडं लेट झालं, पण आता मी ती फाईल दर्ज करतो आहे, तर तुम्ही क कम्प्लिटली पू म्हणजे डिवोर्स द्यायला तयार आहात ना? तेव्हा आता काव्या बोलते काय? तेव्हा वकील म्हणतात की आणि तुमचं फायनल झालं असेल तर तर तुमच्या नवऱ्यावर तुम्ही कोणती केस दाखल करणार आहात? डोमेस्टिक व्हायलन्स की फिजि फिजिकल हॅरॅसमेंट याची फाईल दर्ज करणार आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हे करणार आहे. तेव्हा आता काव्या बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला समजतं आहे का? हो तुम्ही वाटेल ते काय बोलताय, हो तुम्ही असे खोटे आरोप कसे काय लावू शकतात? तेव्हा आता ॲडव्होकेट म्हणतो की तुम्हाला अडकवायचं आहे ना तुमच्या नवऱ्याला, तुम्हाला डिवोर्स हवा आहे ना, मग हे करावंच लागेल. तेव्हा आता काव्याच्या मनात विचार येतात की पार्थ किती चांगले आहे आणि त्यांना असं फसवणं मला योग्य वाटत नाही आणि उगाचच त्यांच्या म्हणजे सगळं व्यवस्थित असताना कशाला उगाचच फसवायचं. तेव्हा आता ॲडव्होकेट वकील म्हणतात की तुमचा निर्णय काय झाला आहे? तेव्हा आता काव्या म्हणते की मला थोडा गॅप हवा आहे, कारण माझी आय एसची एक्झाम आहे, त्याच्यामुळे मी थोडा गॅप घेते, नंतर बघू पुढे, असं म्हणून ते फोन ठेवून देते. आणि मग पार्थचाच विचार करत असते की पार्थ खरंच खरंच खूप चांगले आहे, मी त्या माणसाला असं फसवू नाही शकत खोट्या आरोपाखाली, आणि खरंच त्यांनी मा माझी खूप मदत केली आतापर्यंत आणि अशा खोट्या आरोपाखाली मी त्यांना फसवणार नाही, असं म्हणून आता काव्या आता पार्थचाच विचार करत असते, तर काव्याला पार्थचीच आठवण येत असते.